सलग दुसऱ्यांदा सांगलीत कृष्णा नदीचे पात्र कोरडे. महापालिका क्षेत्रातील पाणी पुरवठ्यावर परिणाम, कोयनेतून पाणी सोडण्याची मागणी. यंदा पाऊस कमी झाल्याने धरणातील पाण्याचे नियोजन पाटबंधारे विभागाकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणातून SANGLI जिल्ह्याला पाण्याची व्यवस्था होत असते, परंतु यंदा कोयनेतही पुरेसा पाणीसाठा नसल्याने यंदाच्या वर्षी कृष्णा नदी सलग दुसऱ्यांदा कोरडी पडली आहे. याचबरोबर कोयना धरणातून सोडलेले पाणी टेंभू आणि ताकारी उपसा सिंचन योजनांसाठी उचलले जात असल्याने नदीचा प्रवाह खोळंबला आहे. परिणामी SANGLI बंधाऱ्याजवळ कृष्णा नदी पुन्हा एकदा कोरडी पडलेली आहे. यामुळे आगामी काळात सांगलीकरांना मोठ्या पाणी संकटाला सामोरं जावं लागणार आहे. दरम्यान कोयना धरणातून पाणी सोडण्यात आले असून सोमवारपर्यंत पाणी पात्रात दाखल होईल, अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान कृष्णा नदीमध्ये पाणी पातळी खालावल्याने त्याचा परिणाम SANGLI शहरात होणाऱ्या पाणीपुरवठ्यावर झालेला आहे. अनेक प्रभागामध्ये अपुरे पाणी येत असल्याने महानगर प्रशासनाने तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.